म्हणजेच NA tax हा रद्द करण्याच्या बाबत खूप वर्षापासून आम्ही फॉलोअप करत होतो. त्या त्या वेळेला माननीय महसूल मंत्री त्या त्या वेळेचे जे होते त्यांनी स्टे दिला, परंतु कायमस्वरूपी रद्द केला नव्हता. आणि ही एक प्रकारे हा जाचक टॅक्स होता. हा दोन टॅक्स म्हणजे दोन कर लोकांना भरायला लागायचे. शहरी भागातल्या लोकांना देखील त्या त्या नगरपालिका महापालिकेचा कर आणि हा प्रॉपर्टी टॅक्स म्हणून जो अकृषक कराच्या नोटिसा यायच्या, आणि ह्या नोटिसा ज्या होत्या त्या अत्यंत जाचक होत्या. परंतु शासनाकडे आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच या बजेट अधिवेशनमध्ये जाहीर केलं की 4 ऑक्टोबर 2024ला हा आम्ही रद्द केलेला आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीत, तसा GR आलेला आहे. महसूल खात्यामधल्या तत्सम त्या त्या अधिकाऱ्यांनी तरी देखील नोटिसा चालू ठेवल्या होत्या. आणि म्हणून मी आमच्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की आधीही मी सांगितलं होतं की या नोटिसा ज्या आहेत त्या बाजूला केला, हा रद्द झालेला आहे आणि या पुढच्या काळामध्ये अकृषक कर हा आपल्याला भरायला लागणार नाही. मी माननीय मुख्यमंत्री आणि महायुती सरकारचं आपल्या सगळ्यांच्या तर्फे त्यांना धन्यवाद देतो.